अधिकारी म्हणून बसली होती. आणि म्हणलं, तुमच्या बाळांनो लक्षात घ्या, ज्या क्षणाला म्हणलं ही अमृता थापर माझ्या पाठीमागं बसली होती, अमृता थापर, मला माहीत नव्हतं की त्यांना मराठी कळतंय म्हणून. मी म्हणलं, बाळांनो लक्षात घ्या, ती जरी विश-, भारत सुंदरी असली तरी तिचा प्रवास इथं संपलेला आहे आणि स्वातीचा प्रवास इथून सुरू झालेला आहे. तुम्ही अनुकरण कुणाचं करायचं ठरवा. आणि आश्चर्याचा धक्का मला जेव्हा बसला तिथे अमृता थापर उभी राहिली आणि म्हणली, कॉंग्रॅच्युलेशन्स मिस्टर. म्हणलं, I must thankful to you. पहिल्यांदा कोणीतरी खरं बोलतंय, या सौंदर्यामध्ये काहीही अर्थ दडलेला नाही, खरी स्पर्धा विद्वत्तेची आहे. आपली विद्वत्ता जी आहे ती आपल्याला प्रकर्षानं वापरायची. आणि हा मग जो अनेक वेळा असा तुलना केली जाते की जुन्या पिढीत काय होतं, नव्या पिढीत काय झालंय, आम्ही असे होतो. पालकांचाही सांगायचा प्रयत्न करत असतो की आम्ही किती काटकसरीने जगत होतो, काय होतो, ते आम्हाला आवडतंच असंही नाही, पण तो तरीसुद्धा त्या दोन पिढ्यांमधलं झालेलं जे, जे फरक आहे विद्यार्थी दशेमध्ये काय होतं, हा तुलनात्मक फरक सांगण्यासाठी मी कुमठेकर मॅडमना विनंती करेन की दोन पिढ्यांमधला जो आपण फरक आहे आणि त्या तरुणाला काय आवश्यक आहे तोही आपण आवर्जून सांगावा.
भक्कम राहतील हे खरं नव्हे किंवा नसेल, कदाचित काही वर्षानंतर वाटलं तर ठीक आहे. आत्ता अशी परिस्थिती आहे की मुलं अजिबात घाबरत नाही. थोडा कमी आहे, श्रद्धा कोणाविषयीच नाही आहे, खूप आत्मकेंद्रित किंवा स्वतःचाच विचार करणारे जास्त आहेत. परीक्षार्थी झाले, काहीही विचारलं शिकवलं तर हे किती मार्काला हा प्रश्न लगेच येतो. म्हणजे ज्ञानेश्वर किती मार्काला, रामदास किती मार्काला. मार्कांसाठी हे करायचं नाहीये. मी त्यांना सांगते की दुर्दैवाने शिक्षण क्षेत्राची अवस्था आज अशी आहे की संस्था चालाव्यात म्हणून आम्ही तुम्हाला नापास होऊच देत नाही, आम्ही मार्कच द्यायला बसतोय, त्याच्यामुळे नापास व्हायलाच कष्ट घ्यायला लागतील अशी परिस्थिती आज आहे. परिस्थिती माझ्या मुलांची, मुलांच्या, माझ्या मुलाच्या मैत्रिणी आणि मुलीचे मित्र हे मी जवळून पाहिल्यामुळे माझ्या असं लक्षात आलं की कॉलेजमध्ये जाताना मी त्यांना सांगितलं होतं की हे वय आहे, म्हणजे पौगंडावस्था सुरू झाली की भावनांचा कल्लोळ सुरू होतो. शाळा कॉलेजमध्ये जायला लागलं की शिक्षण सुरू होत नाही. तुमची पहिली शाळा is the mother's नी, तान्हं मूल आईच्या मांडीवर असतं, तिथपासून शिक्षण सुरू होतं. ठरलेले असतात ते शेजारीच बसतात. आता हे करत असताना ह्या जोड्या कायम राहत नाहीत हाही माझा अनुभव आहे. म्हणजे काही वर्ष त्यांच्याबरोबर मैत्री झाल्यानंतर मुली दुसऱ्याच कोणाबरोबर तरी लग्न करू शकतात. म्हणजे मुलं मुलं मुलींना फिरवतात ही जी प्रचलित पूर्वीची म्हण किंवा बोलणं होतं आपलं, आता तसं मला दिसत नाही. मुलीही मुलांना फिरवतात. आणि बिचारे सांगली, माझं आता नाव सांगत नाही, उत्तम वक्तृत्व असणारा, कायम पहिलं बक्षीस मिळवणारा, बॉडी बिल्डर असणारा एक विद्यार्थी परवा कॉलेजमध्ये पंधरा दिवसापूर्वी भेटला. म्हटलं का रे असा का दिसतोय? तर म्हणला नाही मी हिच्याशी ठरलं.